नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अफगाणिस्तानात काबुलमध्ये शक्तिशाली बॉम्बस्फोट, ऐंशी जणांचा मृत्यू, भारताकडून तीव्र निषेध. भारत आणि स्पेन दरम्यान सायबर सुरक्षा, नवीकरणीय ऊर्जा आणि तंत्रज्ञानासह विविध क्षेत्रातल्या सात करारांवर स्वाक्षऱ्या. दहशतवादासह जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी भारत आणि स्पेन एकत्र लढतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. आधार क्रमांक पॅनकार्डशी संलग्न करण्यासाठी आता एसएमएस सेवा उपलब्ध. मनी लॉंड्रींग प्रकरणी काँग्रेस नेते बाबा सिद्दीकी यांच्या मुंबईतल्या घरासह सहा ठिकाणांवर सक्तवसुली संचालनालयाचे छापे. दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षासाठी सात पूर्णांक एक दशांश टक्के विकास दराची नोंद, विमुद्रीकरणानंतरचा परिणाम. मुख्यमंत्र्यांबरोबरच्या चर्चेनंतरही कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज मध्यरात्रीपासून शेतकऱ्यांचा संपाचा इशारा. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि यारोस्लावा श्वेदोवा जोडीचं आव्हान संपुष्टात. आणि बंगालच्या उपसागरातल्या मोरा चक्रीवादळाचा ईशान्येकडील राज्यांना फटका, राज्यात वळवाच्या सरी. आता सविस्तर वृत्त. अफगाणिस्तानात काबूल इथं आज सकाळी झालेल्या बॉम्बस्फोटात किमान ऐंशी जण मृत्युमुखी पडले असून साडेतीनशेहून अधिक जखमी झाल्याची माहिती अफगाणिस्तान सरकारनं दिली आहे. भारतीय दूतावासाजवळ हा स्फोट झाला असला तरी दूतावासात उपस्थित असणारे सर्व लोक तसंच कर्मचारी सुरक्षित आहेत, असं भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी सांगितलं. दूतावासाच्या खिडक्यांचं काही प्रमाणात नुकसान झाल्याचं वृत्त आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी या स्फोटात बळी गेलेल्यांप्रती शोक व्यक्त केला आहे. हे कृत्य असंवेदनशील असून याचं समर्थन होऊ शकत नाही असं सांगत राष्ट्रपतींनी या घटनेबद्दल तीव्र निषेध नोंदवला आहे. काबूलमधल्या या स्फोटाचा निषेध करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत पूर्णपणे अफगाणिस्तानच्या पाठीशी असल्याचं सांगितलं. दहशतवादी शक्तींना थारा देणाऱ्यांचा बिमोड केला पाहिजे असंही मोदी यांनी ट्विटर संदेशात म्हटलं आहे. मानवतेसमोर दहशतवादाचं मोठं आव्हान असून याचे परिणाम भारत आणि स्पेन या दोन्ही देशांनी अनुभवलेले आहेत. दहशतवादासह निर्माण झालेल्या जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी उभय देश एकत्र लढतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय संबंध वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं आखलेल्या चार देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान स्पेनच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज स्पेनचे पंतप्रधान मरियानो राजॉय यांची माद्रिद इथं भेट घेतली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी प्रसारमाध्यमांशी संयुक्त संवाद साधला.
स्पेननं पायाभूत सुविधांसह स्मार्ट सिटी विकसित केल्या आहेत. भारतात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी आर्थिक गुंतवणुकीचं आमंत्रण पंतप्रधानांनी स्पेनला दिलं. नवी दिल्ली आणि माद्रिदमधले आर्थिक संबंध येत्या वर्षामध्ये आणखी दृढ होतील असं ते म्हणाले.
स्पेन के अंदर आर्थिक क्षेत्र में अनेक रिफॉर्म किए हैं, आर्थिक प्रगति के लिए भरपूर प्रयास किए हैं। भारत में भी बहुत तेज गति से आर्थिक रिफॉर्म हो रहे हैं, ट्रांसफॉर्मेशन का एक युग चल रहा है। ऐसे समय स्पेन और भारत का मिलकर के काम करना आर्थिक विकास के लिए भी नए क्षेत्रों की ओर हमें ले जाएगा।
स्पेनशी आर्थिक आणि सांस्कृतिक संबंध बळकट करण्याबद्दल तसंच उच्च तंत्रज्ञान क्षेत्रातल्या भागीदारीबद्दल मोदींनी स्पेनच्या पंतप्रधानांशी द्विपक्षीय चर्चा केली. त्यानंतर उभय देशांदरम्यान सात करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. शिक्षा झालेल्या व्यक्तीच्या हस्तांतरणासंदर्भातल्या महत्वाच्या कराराबरोबरच अवयव प्रत्यारोपण, सायबर सुरक्षा, नवीकरणीय ऊर्जा, हवाई वाहतूक तसंच तंत्रज्ञान सहकार्यासह स्पेनमध्ये भारतीय परराष्ट्र सेवा संस्था स्थापन करण्याविषयीच्या कराराचा त्यात समावेश आहे. नरेंद्र मोदी यांनी स्पेनचे राजे फिलिप सहावे यांचीही भेट घेतली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर भारतीय पंतप्रधानांनी प्रथमच स्पेनला भेट दिली. स्पेनचा दौरा आटपून पंतप्रधान रशियाला रवाना झाले आहेत. आधार कार्डचा क्रमांक आता पॅन कार्डशी संलग्न करणं अधिक सुलभ झालं आहे. एसएमएस आधारित सुविधेचा उपयोग करत करदात्यांना त्यांचा आधार क्रमांक कायमस्वरूपी खात्याशी तसंच पॅन कार्डशी संलग्न करण्यास प्राप्तिकर विभागानं सांगितलं आहे. करदाते पाच सहा सात सहा सात आठ आणि पाच सहा एक सहा एक या क्रमांकावर एसएमएस पाठवून आपलं आधार कार्ड पॅन कार्डशी जोडू शकतील. या महिन्याच्या सुरुवातीलाच माहिती आणि तंत्रज्ञान विभागानं आधार कार्ड पॅन कार्डशी संलग्न करण्याकरता एक ऑनलाईन सुविधा सुरू केली आहे. सरकारनं प्राप्तिकर परताव्याकरता सुद्धा आधार कार्ड क्रमांक अनिवार्य केला असल्यामुळे पॅन कार्डशी आधार कार्ड जोडणं गरजेचं आहे. यासाठी येत्या एक जुलैपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. मनी लॉंड्रींग प्रकरणी काँग्रेस नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी आणि इतर काही जणांच्या मुंबईतल्या घरांवर आणि संबंधित ठिकाणांवर सक्त वसुली संचालनालयानं आज छापे टाकले. मुंबईतल्या जवळपास सहा ठिकाणांवर छापे टाकण्यात आल्याचं ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. वांद्रे इथं झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप करत पोलिसांनी सिद्दीकी यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर ईडीने ही कारवाई केली. या प्रकरणी काही बांधकाम व्यावसायिकही गुंतले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सोळा सतरामध्ये शेती उत्पन्न चांगलं होऊनही विमुद्रीकरणानंतर देशाचा आर्थिक विकास दर मंदावून सात पूर्णांक एक दशांश टक्क्यांपर्यंत आला आहे. आधारभूत वर्ष दोन हजार अकरा बाराच्या तुलनेत मागच्या आर्थिक वर्षाचा विकास दर आठ टक्के होता.
केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं आज ही आकडेवारी प्रसिद्ध केली. यानुसार वर्ष दोन हजार सोळा सतराच्या अखेरच्या म्हणजे विमुद्रीकरणानंतरच्या तिमाहीत देशाचं स्थूल राष्ट्रीय उत्पन्न सहा पूर्णांक एक दशांश टक्के दरानं वाढलं, तर याच तिमाहीत शेतीचा वृद्धिदर पाच पूर्णांक दोन दशांश टक्के इतका राहिला. दरम्यान कोळसा, खनिज तेल आणि सिमेंटचं उत्पादन घसरल्यानं वीज निर्मिती, तेल शुद्धीकरण आदी आठ महत्त्वाच्या क्षेत्रांचा विकास दर या एप्रिलमध्ये खालावला आहे. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतरही शेतकऱ्यांनी आज मध्यरात्रीपासून संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबईत मुख्यमंत्र्यांबरोबर झालेल्या बैठकीत कर्जमाफीबाबत कुठलंही ठोस आश्वासन न मिळाल्यानं संप कायम ठेवण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. सातबारा कोरा करण्याचं लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय पुढे चर्चा होणार नाही अशी अट शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळानं घातली होती. पण सरकारनं याबाबत भूमिका न घेतल्यानं आजपासून संपाचं हत्यार शेतकऱ्यांनी उपसलं आहे. कर्जमुक्ती आणि हमीभावासाठी संप करत असून दूध आणि भाजीपाला विक्री शेतकरी बंद करणार असल्याचं अन्नदाता शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जयाजीराव सूर्यवंशी पाटील यांनी सांगितलं. दरम्यान शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाशी सकारात्मक चर्चा झाल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं. सरकार कायम शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील, योग्य वेळी कर्जमाफी देऊ असं मुख्यमंत्री म्हणाले. अठराव्या शतकात माळवा प्रांतावर मराठी हुकूमत असताना मुस्लिम आक्रमकांपासून प्रजेचं संरक्षण करणाऱ्या महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती. लढायांमध्ये स्वतः सैन्याचं नेतृत्व करणाऱ्या अहिल्याबाईंनी झुंजारपणे राज्याचं रक्षण केलं. इंदूरच्या समृद्ध नगरनिर्मितीचं श्रेय अहिल्याबाईंनाच जातं. वाराणसी इथं काशी विश्वनाथ मंदिराची उभारणी त्यांनी केली. अनेक मंदिरांचं संरक्षण करण्याबरोबरच त्यांनी द्वारका, वाराणसी, उज्जैन, नाशिक, गया, परळी वैजनाथ इथं धर्मशाळाही उभारल्या. सोमनाथ इथल्या मंदिराची जीर्ण अवस्था पाहून त्यांनी तिथे भव्य शिवमंदिर उभारलं. प्रखर न्यायबुद्धी आणि कुशल राज्यकारभारासाठी आजही राजमाता देवी अहिल्याबाईंचं स्मरण केलं जातं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सह्याद्री अतिथीगृहात अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. सोलापुरात अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांना अभिवादन करण्यात आलं. शहरातल्या पार्थ चौक इथल्या पुतळ्याला पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी गरजू विद्यार्थ्यांना फळं आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच अहिल्याबाई मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापुरात धनगर समाजाच्या वतीनंही अहिल्याबाई होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नागपुरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती मंदिर इथं धनगर समाज बांधव आणि भगिनींच्या वतीनं अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी धनगर समाज आणि भूकाड रुग्णालयाच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच बाईक रॅलीसुद्धा काढण्यात आली होती.
अहमदनगरमध्ये अहिल्याबाई होळकर यांची जयंती ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावागावात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनेक ठिकाणी अहिल्याबाई यांच्या जीवनावर आधारित विविध प्रबोधनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तर अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मगावी चोंडी इथंही भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे उपस्थित होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं नुकतीच तीन वर्ष पूर्ण केली. देशाच्या विकासासाठी सरकारनं अनेक महत्वाकांक्षी योजना आणल्या. त्यातलीच एक स्मार्ट सिटी मिशन. शहरांच्या शाश्वत विकासासाठी स्मार्ट सिटी योजना नक्कीच उल्लेखनीय ठरेल. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
नोकरी तसंच इतर आवश्यक सोयी सुविधांसाठी ग्रामीण भागातल्या लोकांनी शहराची वाट धरली. गावं ओस पडली आणि शहरात गर्दी वाढू लागली. सोयी सुविधांचा अभाव निर्माण झाला. त्यामुळे गावं असो वा शहरं, सर्वत्र आवश्यक सुविधा मिळाल्याच पाहिजेत असा निश्चय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकारनं केला. स्मार्ट सिटी मिशन हे पाऊल सरकारनं उचललं. त्यातून देशात शंभर शहरं ही मोठ्या शहरांची उपशहरं म्हणून विकसित करण्याचं किंवा मध्यम आकारांच्या शहरांचं आधुनिकीकरण करण्याचं ध्येय सरकारनं ठेवलं आहे. यामुळे स्थानीय अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. परिवहनाच्या विविध प्रकल्पांना चालना देऊन त्यात वाढ केली जाईल. आतापर्यंत या मिशनमध्ये त्रेसष्ट शहरांची निवड करण्यात आली आहे. यात महाराष्ट्रातल्या बृहन्मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक, अमरावती, सोलापूर, नागपूर, पुणे आणि औरंगाबाद या शहरांचा समावेश आहे. स्मार्ट शहरं पायाभूत सुविधांनी युक्त असतील. चांगल्या प्रतीचं जीवनमान, निश्चित पाणी आणि वीज पुरवठा, मलनिस्सारण आणि घनकचरा व्यवस्थापन, कार्यक्षम नागरी वाहतूक, I T connectivity, E प्रशासन आणि नागरिकांचा सहभाग, त्याप्रमाणे नागरिकांची सुरक्षितता ही स्मार्ट शहरांची काही वैशिष्ट्ये असतील. शहरी परिवर्तनाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी स्मार्ट सिटीला पूरक अमृत मिशन योजनाही केंद्र सरकारनं सुरू केली. सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेमुळे आधुनिक भारताचा नवा चेहरा लवकरच सर्वांसमोर येईल हे नक्की.
राज्यात गावोगावी होणाऱ्या वारकऱ्यांच्या हरिनाम सप्ताहाच्या खर्चात बचत करून तो पैसा पाणलोट क्षेत्राच्या विकासासाठी वापरण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. लातूरमध्ये तीन दिवस सुरू असलेल्या सहाव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचा आज समारोप झाला. त्यात खुल्या अधिवेशनात नऊ ठराव मंजूर करण्यात आले. संमेलनाध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर आणि वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यावेळी उपस्थित होते. दिंडी स्पर्धेत अव्वल ठरलेल्या दिंडीकऱ्यांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये वृक्ष लागवड करून त्यांचं संगोपन करणं, याबाबत प्रबोधन करणं, यासाठी शेतकऱ्यांना शपथ देणं असा ठरावही यावेळी करण्यात आला. मुंबई दूरदर्शन केंद्रातल्या अभियांत्रिकी विभागातले वरिष्ठ अभियांत्रिकी अधिकारी माणिकराव गायकवाड आज सेवानिवृत्त झाले. एकोणीसशे ऐंशीमध्ये ते दूरदर्शनमध्ये रुजू झाले होते. गायकवाड यांनी त्यांच्या सदतीस वर्षांच्या कारकिर्दीत आकाशवाणी आणि दूरदर्शन या दोन्ही ठिकाणी काम केलं. याबरोबरच गेली पंधरा वर्ष ते योग शिक्षक म्हणूनही कार्य करत होते. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारतीय खेळाडूंचे सामने आजपासून सुरू झाले. महिला दुहेरीत भारताची सानिया मिर्झा आणि यारोस्लावा श्वेदोवा जोडीचं आव्हान आज पहिल्याच सामन्यात झालेल्या पराभवामुळे संपुष्टात आलं. दारिया गावरोलोवा आणि पावलुचेन्कोवा जोडीनं सानिया श्वेदोवा जोडीचा सात सहा, एक सहा आणि सहा दोन अशा सेट्समध्ये पराभव केला. पुरुष एकेरीत लिएंडर पेसचा पहिला सामना आज होईल. पुरुष दुहेरीमध्ये रोहन बोपण्णाही आज खेळणार असून पुरव राजा आणि दिविज शरण ही भारतीय जोडीही आज मैदानात उतरेल. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोरा चक्रीवादळाचा फटका आज भारताच्या ईशान्येकडच्या राज्यांना बसला. म्यानमारच्या सीमेलगतच्या मिझोराममधल्या गावांमध्ये घरांची आणि झाडांची पडझड होऊन मोठं नुकसान झालं. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे वीज पुरवठा आणि संदेशवहन यंत्रणांमध्ये बिघाड निर्माण झाला. ठिकठिकाणी भूस्खलनाच्या घटनाही घडल्या. या परिसरातल्या आपत्ती व्यवस्थापन आणि पुनर्वसन यंत्रणांना मिळालेल्या पूर्वसूचनेमुळे नागरिकांना वेळीच सावधगिरी पाळण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. दरम्यान मोरा चक्रीवादळानं बांगलादेशात थैमान घातलं असून त्यात किमान सहा जणांचा बळी गेला आहे. या वादळामुळे प्रचंड नुकसान झालं असून लाखो लोक बेघर झाले आहेत. बांगलादेशात शोध आणि बचाव मोहिमेसाठी भारतीय नौदल तत्परतेनं काम करत असून I N S Sumitra या जहाजानं आतापर्यंत तेहतीस बांगलादेशी नागरिकांची सुखरूप सुटका केली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाल बडाले यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. हवामान. राज्यात अनेक ठिकाणी मोसमी पावसापूर्वी येणाऱ्या वळवाच्या पावसानं हजेरी लावली असल्यामुळे हवेत सुखद गारवा जाणवत आहे.
गेल्या चोवीस तासात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी झाली. मध्य महाराष्ट्रातही तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. सिंधुदुर्गात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता, तर अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली. सिंधुदुर्गात पावसाचा जोर आता कमी झाला आहे. रत्नागिरीत संततधार पावसामुळे बाव नदीवरील धरण पूर्ण भरलं असून नदीलाही पूर आला. मडगाव स्थानकाजवळ वीज पडून सिग्नल यंत्रणेत बिघाड झाला. त्यामुळे मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या गाड्या उशिरानं धावत आहेत. वाशिम जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. अमरावतीतही रिमझिम पाऊस सुरू आहे. राज्यात येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, तर विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असंही हवामान विभागानं म्हटलं आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान अठ्ठावीस, नागपूर चाळीस आणि पंचवीस, पुणे छत्तीस आणि चोवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि पंचवीस, नाशिक सदतीस आणि चोवीस, कोल्हापूर सव्वीस आणि बावीस, रत्नागिरी एकोणतीस आणि पंचवीस, सोलापूर अडतीस आणि चोवीस, अमरावती चौतीस आणि सत्तावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अफगाणिस्तानात काबुलमध्ये शक्तिशाली बॉम्बस्फोट, ऐंशी जणांचा मृत्यू, भारताकडून तीव्र निषेध. भारत आणि स्पेन दरम्यान सायबर सुरक्षा, नवीकरणीय ऊर्जा आणि तंत्रज्ञानासह विविध क्षेत्रातल्या सात करारांवर स्वाक्षऱ्या. दहशतवादासह जागतिक आव्हानांचा सामना करण्यासाठी भारत आणि स्पेन एकत्र लढतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास. आधार क्रमांक पॅनकार्डशी संलग्न करण्यासाठी आता एसएमएस सेवा उपलब्ध. मनी लॉंड्रींग प्रकरणी काँग्रेस नेते बाबा सिद्दीकी यांच्या मुंबईतल्या घरासह सहा ठिकाणांवर सक्त वसुली संचालनालयाचे छापे. दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षासाठी सात पूर्णांक एक दशांश टक्के विकास दराची नोंद, विमुद्रीकरणानंतरचा परिणाम. मुख्यमंत्र्यांबरोबरच्या चर्चेनंतरही कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज मध्यरात्रीपासून शेतकऱ्यांचा संपाचा इशारा. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीत सानिया मिर्झा आणि यारोस्लावा श्वेदोवा जोडीचं आव्हान संपुष्टात. आणि बंगालच्या उपसागरातल्या मोरा चक्रीवादळाचा ईशान्येकडील राज्यांना फटका, राज्यात वळवाच्या सरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सुरक्षा ही कोणत्याही देशासाठी अत्यंत महत्त्वाची धोरणात्मक बाब. गेल्या तीन वर्षात केंद्र सरकारनं सुरक्षेसंबंधी केलेल्या उपाययोजना, सुरक्षा धोरणाची सद्यस्थिती तसंच सुरक्षा व्यवस्थेसमोर असलेली आव्हानं याविषयी संवाद साधण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा या विषयाचे अभ्यासक गोपाळ ढोक यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.